संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या नगराध्यक्ष पद आरक्षण सोडत तारीख अखेर जाहीर झाली आहे. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषद आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतच्या नगराध्यक्ष कोण बनेगा हे मंत्रालयात सोमवारी होणाऱ्या आरक्षण सोडतमध्ये ठरणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षण पाठोपाठ पंचायत समिती सभापती आणि गट गण आरक्षण सोडत तारीख जाहीर झाल्यावर नगर परिषद नगराध्यक्ष आरक्षणाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. नगर परिषद वॉर्ड रचना झाली. नगरसेवक पदासाठी इच्छुक कामालाही लागले. मात्र नगराध्यक्ष आरक्षण सोडत तारीख जाहीर होत नसल्यानं इच्छुकांनी इच्छुकांनी थोडी विश्रांती घेतली होती. आता सोमवार नंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सक्रिय होतील. प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four.